हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज दिवाळीचं आवरेल, आता हॉल क्लिनिंग झाली होती, आज किचन क्लिनिंग करायची आहे. तर आता भांडे वगैरे तर काढलेले आहे. सईला पण शाळेत सोडून द्या, म्हणजे स सईला पण शाळेत आवरून शाळे सई शाळेत गेलेली आहे आणि आता चालली आवरासवर. आणि कपडे पण वॉश वगैरे करून झालेले आहे माझे सकाळी, म्हणजे आता अजून वाळत वगैरे टाकायचे बाकी आहे. मिस्टर गेले होते फिरायला लोणावळ्याला, त्यांचे थोडेसे कपडे होते. चला तर हे बघा सगळे काही भांडे वगैरे सगळे काढून ठेवलेले होते. डब्यांमध्ये पण भरपूर आपण अशा काही बारीक वस्तू म्हणजे ड भांडे वगैरे भरून ठेवतो आणि थोडेसेच वरती लावतो. तर आता सगळं काही किचन तर मागेच क्लीन केलेलं होतं, पण दिवाळी म्हटले की आपण सगळंच आवरतो. आणि आता इकडे चहा ठेवला आहे, तर भांडे वगैरे घासण्याच्या पहिले तर चहा घेतो, म्हणजे कामाला लागली की लागलं असं. तुमचंही आवरलं असेल ना, आता दिवाळीचं प्रत्येकांची तयारी चालू असेल. तर हे बघा हॉल तर क्लिनिंग केला होता आणि मग तिथे किराणा वगैरे सगळे काही जे डबे वगैरे भरलेले होते जास्त पिठाचे वगैरे ते तिकडेच ठेवले. आणि आता इकडे डबे वगैरे आणि सगळे काही छोटे मोठे भांडे घासून जेवढे घासलेले तेवढे ठेवलेले आहे. आता सगळे काही देवाचे भांडे पण भरपूर असतात, ते पण आपल्याला आता पूजेसाठी लागतात. आणि म्हटले आपण आता दिवाळीमध्ये सगळे दिवे वगैरे सगळे घासून येतो. आता उद्यापासून आहे पहिला दिवा ना, तर मग सगळे काही मी दिवे वगैरे पण घासून घेते. तर आई पण होत्या मदतीला, दोघे मिळून पटकन किचन आवरून गेला. पटकन म्हणजे काही पटकन होत नाही, आपल्याला असं वाटतं काही नाही एक रूम आहे लवकर होईल, पण जेवढं आपण काढतो तेवढं कमीच असतं. आणि दिवाळी म्हटले की आपण काने कोपरे सगळं काय आवरत असतो, काहीच ठेवत नाही, सगळे कपडे वगैरे सगळंच आवरून घेतो. तर आता इकडे मी मध्ये ना घासत होते, आई तिकडे गॅलरीत डबे घासत होते, त्या बोलल्या मी मोठे डबे घासते, तू इथे गॅलरी किचनवरती ब भांडे वगैरे घास. आणि सकाळी उठून पहिले मी ना कपडे धुवून घेतलेले होते, त्यानंतरच बाकीच्या कामाला लागले. सईला शाळेत सोडवलं, कारण म्हटले सई अकरापर्यंत साडे अकराला येते सई घरी, म्हटले तोपर्यंत पटपट जेवढं काम आवरता येईल, कारण ती पण मध्ये मध्ये लुडबुड करते. मग कसं करण आपण किचन म्हटले की पाणी वगैरे असतं, त्यामुळे मग म्हटले तिला आज शाळेतच सोडू, तर तिलाही सुट्ट्या लागल्या आहे. आणि मग आता माझे चाललं होतं तिकडे आईंचंही चाललं होतं. भांडे तर आमचे लवकर घासून गेले, पण जे आपले बेडरूम वगैरे आपले क्लिनिंग असतं ते कपडे वगैरे भरपूर कपडे असतात, सगळं आवरायला खूप उशीर होतो. आणि रात्री पण खूप उशीर झाला आणि थकलो पण होतो खूपच. तर वाटतं आपल्याला काही नाही काही नाही एवढंच काम आहे, पण भरपूर काम निघतं. तर तुमचंही असेच होत असेल ना. तर जास्त काही जेवढं जमेल तेवढं शूट घेतलं, कारण आपल्या साड्यांचेही ऑर्डर चालू होत्या. आणि साड्यांचे पण आता आहे ना आज लाईव्ह येणार आहे मी साडेतीन वाजता, तर ज्या ताईंना जमेल त्या ताईंनी नक्कीच लाईव्हला जॉईन व्हा. तर खूप छान मस्त सगळे डिझायनर पीस तुम्हाला बघायला भेटणार आहे.
तर लाईव्ह साडेतीन वाजता घेणार आहे, तर नक्कीच जॉईन व्हा. तर हे बघा, तर आता प्रयत्न चालू आहे आमचे, बऱ्याच ताई म्हणतात लाईव्ह या, तर आज प्रयत्न करणार आहे. तर इकडे बघा आई करत होत्या आणि इकडे गॅलरीमध्ये थोडासा पसारा जास्त आहे, कारण जे पण जे फेकण्याचे वगैरे होते तर सगळे इकडे गॅलरीतच ठेवलेले. लोणावळ्यावरून आले, कसं वाटलं? मस्त आहे का? पुन्हा एकदा जायचंय मला घेऊन.
हा, प्रियांकाला घेऊन जाऊ.
हा. तर मस्त गरमागरम वडापाव घ्यायला गेलो होतो, छान वडापाव घेऊन आलो आमच्या सिन्नरचा प्रसिद्ध. आता आम्ही नाश्ता करतो, मग बाकीचे काम आवरतो. चला. तर मिस्टर लोणावळ्याला गेले होते ना, तिकडनं चिक्की घेऊन घेऊन आले होते. तर मग मम्मी त्यांच्याही घरी गेलो होतो द्यायला. आणि हे बघा आमच्यासाठी खूप छान लागली लोणावळ्याची चिक्की, प्रसिद्ध आहे ना. मग त्यांना बोललो होतो घेऊन या असं, तर त्यांच्या कंपनीचा कार्यक्रम होता त्यातर्फे ते गेले होते. आणि हे बघा, तर आता माझे चाललं होतं, तर आता नाश्ता केला, वडापाव घेण्यासाठी गेलो होतो. तसंच मम्मीकडे मग चिक्की देऊन गेलो, म्हणजे चिक्की द्यायलाही गेलो, कारण मिस्टरांना दुपारी ड्युटीही होती. आणि इकडे आई सांगत होत्या इकडं दिसते असं जाळं वगैरे, तर थोडंसं जाळं वगैरे होतं, ते सगळं काही मी झाडूनीवरती उभी राहून सगळं काही काढलं. आणि त्यानंतर मिस्टरांचा डब्बा पण केला, ते काही जास्त शूट नाही घेतलं. आणि मग नंतर किचन पूर्ण पाण्याने धुवून घेतलं. हे बघा, तर मस्त छान असं चमकतोय ना. तर सगळं काही फिल्टर वगैरे ही असं थोडंसं उपडून धुवून वगैरे घेतलं, सगळंच आवरलं. हे बघा, बघू शकतात किचन छान मस्त चकाचक करतोय. आणि इकडे हे पण आहे ना, इकडचं पण धुवून घेतली, जी रॅक आहे जी आपली कडप्प्यांची बनवली आहे, सगळं वगैरे स्वच्छ करून घेतलं. आणि फरचीही धुवून घेतली, पूर्ण किचन धुवून घेतला. खूप छान वाटत होतं, एकदम फ्रेश वाटत होतं. आणि हे बघा, दिसतं तेवढं नसतं, खूप मधून जग असतं असं म्हणतात ना. तर हे बघा, एवढे सगळे काही भांडे खूप असे काही लावतो, काही आपण डब्यामध्ये भरून ठेवतो. प भांडे तर खूप होते, तरीही दिवाणमध्ये भरपूर भांडे आहे. आता क-, किचन तर सगळं आवरलं होतं, आता आलं होतं बेडरूममध्ये. हे बघा, बेडरूम पण एवढं एवढं आहे, पण पसारा बघा किती जास्त आहे, सगळं काही दिवाणमध्येच असतं. आणि मग मी म्हटलं आता जे पण आपण काहीच यूज करणार नाही असं क-, सगळं काही टाकून देऊ. दोन ते तीन गोण्या असं <laughs> बाहेर काढतो, दिवाळीच्या वेळेस भरपूर काही निघतं आपलं फेकण्याच्या वस्तू. आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ शूट केला आहे, रात्री काही जास्त शूट केलं नाही, कारण फक्त काम आवरण्याच्या मागे लागलो होतो आम्ही, कसं पटपट आवरल आणि थकलो पण होतो. रात्री जेवण केलं आणि डायरेक्ट झोपून घेतलं. हे बघा, किचन पण म्हणजे गॅलरी पण सगळी काही स्वच्छ धुवून घेतली, झाडं वगैरे नीटनेटके केले. तर झाडांमध्ये पण थोडंसं बारीक निरीक आपलं गवत असतं ते सगळं काही काढलं. आणि तुम्हाला आता फायनल लुक दाखवते मी किचनचा. हे बघा, आता ना डबे वगैरे रिकामे ठेवले होते, कारण आता दिवाळीचा किराणा करायचा बाकी आहे, आता किराणा वगैरे करायलाच जायचं आहे.
आणि मग डबे वगैरे काही ते प्लास्टिकचे भरले नाही, म्हटले जेव्हा आपण किराणा करून येऊ तेव्हा भरता येईल. आणि ते छान मस्त रात्रभर सुकतील पण. फ्रीज पण मस्त क्लीन केलेलं होतं, ते पण आता स्वच्छ. हे बघा लाईटमुळे थोडंसं इथं झाकझुक झालेलं आहे. आणि बघा किचन किती फ्रेश वाटतंय, जेव्हा आपण आवरतो ना तेव्हा खूप फ्रेश वाटतं. हे बघा, तर हे दोन्ही पण मी ना थोडेसे रिकामेच ठेवले, म्हटले नको त्यामध्ये काही ठेवायला. आणि हे बघा किचन एकदम छान दिसतोय. तर इथले सगळ्या काही वस्तू आहे ना मी इकडेच ठेवल्या म्हणजे रॅकमध्ये. आणि जे पण डबे रिकामे होते ना ते सगळे वरती ठेवले, एकात एक एकात एक घालून, म्हटले जास्त असं पसारा नकोच. आणि आता दिवाचा फराळ वगैरे करू तेव्हा काढता येईल असं, त्यामुळे मी तिचे खालचं सगळं काही रिकामं ठेवले. सकाळी उठून खूप सारे कपडे साचले होते. तर सईला तर शाळेला सुट्टी होती म्हणून मी सकाळी उठून बाकीचं काहीच आवरता पहिले कपडे सगळे धुवून घेतले. गॅलरीतही बसत नव्हते एवढे सगळे काही कपडे, आपले पायपुसणी वगैरे सगळं आवरून घेतलं. म्हणजे आज सगळं टोटल सगळे रूम आवरलेले. तर कशी वाटली माझी दिवाळीची क्लिनिंग, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा थोडासा छोटा व्हिडिओ आलेला आहे, पण पुढचा व्हिडिओ खूप छान मस्त येणार आहे, तर नक्की बघा.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना. तर कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर काल किचन काढलं होतं आवरायला, सगळं आवरलं. दिवाळी म्हटले की आपले काने कोपरे आपण सगळे आवरत असतो. तर काल पूर्ण किचनचे भांडे वगैरे सगळे, म्हणजे आता आपल्या किचनमध्ये जेवढे भांडे दिसतात तेवढेच लपलेले पण असतात. तर सगळेच भांडे काढले होते, सगळेच घासून वगैरे ठेवले. तुम्ही बघितलं किती पसारा होता. त्यानंतर मग बेडरूमही आवरला. बेडरूम म्हटलं की दिवाण, आपल्या दिवाण असतो त्यामध्ये भरपूर काही वस्तू ठेवलेल्या असतात. आणि दिवाळी म्हटलं की आपण टाकाऊ वस्तू असतात ते काढतो आणि टाकून देतो. तर काल तसंच केलं आम्ही आणि सगळं आवरलं आहे माझं. तर काल सगळं माझं आवरलं आहे आणि आता सगळे रूम वगैरे सगळं दिवाळीचं आवरलं आहे. आता उद्या आहे पहिला दिवा, म्हणजे एकादशीपासून दिवाळीला सुरुवात होते. उद्या आहे वसुबारस आणि परवा धनत्रयोदशी. तर उद्यापासून आपल्या दिवाळीला सुरू होते. तर सगळ्या ताईंना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला सईचे ड्रेस पण दाखवायचे बाकी आहे. तर सईला दिवाळीसाठी कोणता ड्रेस घेतला आहे तर सगळं तुम्हाला दाखवणारच आहे पुढे मी व्हिडिओमध्ये. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं काही येईल खरेदी. आणि आता आवरले, आज आम्ही किराणा करायलाही जाणार आहोत. आणि आता किचन वगैरे तुम्हाला दाखवलं कसा चकाचक झाला. तर जास्त काही शूट घेता नाही आलं, कारण म्हणजे स्टँड आहे ना ते तिकडे आहे ना, त्यामुळे मला काही शूट घेता नाही आलं. जेवढं जमलं तेवढं शूट घेतलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं, कारण कामामध्ये कामही असतं भरपूर. आणि म्हटले जाऊ द्या. आणि सईकडे सई पण खेळत असते, तर व्हिडिओ काही जास्त शूट नाही केले किचन क्लीन वगैरे करताना, कारण किचन क्लीन करताना नाही ना सगळं काही पाणी पाणी असतं त्यामुळे. आणि आता चला सई मस्त जेवण करते आणि टी व्ही बघून माऊ बघते. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशाच छान व्हिडिओज आपण लवकरच भेटू. आजचा छोटासा व्हिडिओ.